नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील काही भागात पाऊस आणि गारपिटीनं हजेरी लावली आहे. त्यामुळे पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हवामान विभागानं आजही राज्यातील काही भागात गारपीट आणि वादळी पावसाचा अंदाज दिला. तर उद्यापासून पावसाचं वातावरण निवळेल आणि थंडीला पुन्हा सुरुवात होईल, असाही अंदाज हवामान विभागानं दिला आहे. हवामान विभागानं आज गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह गारपीट आणि वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तसंच नागपूर, अकोला, अमरावती, जळगाव आणि धुळे जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाचा येलो अलर्ट देखील हवामान विभागाने दिला आहे. तर नाशिक आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर हलक्या सरींचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज देखील देण्यात आला आहे. उद्या धुळे आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील अशी शक्यता आहे. त्यानंतर मात्र राज्यामध्ये थंडीचा कडाका काहीसा वाढू शकतो, म्हणजे थंडीला पुन्हा सुरुवात होईल असं देखील हवामान विभागानं म्हटलंय. खानदेशात गारपीट आणि वादळी पावसानं काल मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालंय. खानदेशात सुमारे 5000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. सर्वाधिक नुकसान यावल आणि रावेरमध्ये झाल्याची माहिती आहे. तसंच जळगाव, मुक्ताईनगर, जामनेर, चोपडा तसंच धुळ्यातील धुळे, शिरपूर, नंदुरबारमधील शहादा तसंच नंदुरबारमध्ये देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. रावेर, यावल तालुक्यात केळी बागा जमीनदोस्त झाल्या होत्या. तर गहू, मका, हरभरा, कलिंगड, पपई व अन्य भाजीपाला पिकांना देखील फटका बसला. नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस झाला. नाशिकमधील निफाड, देवळा आणि सिन्नर तालुक्यांमध्ये पावसानं हजेरी लावली होती. पावसामुळं कांदा, गहू, हरभरा, द्राक्ष आणि डाळिंब पिकाला फटका बसला. तसंच वादळी पावसानं पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात देखील हजेरी लावली होती. विदर्भातील बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम, वर्धा, अमरावती, गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यातही काही ठिकाणी पाऊस झाला. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि बीड जिल्ह्यात काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील काही ठिकाणी हलक्या सरी पडल्या होत्या. या पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून रोज सायंकाळी 5 वाजता आपण राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.